आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. टर्फ मैदानाविरोधातील आम आदमी पार्टीचा उपोषण मागे. उर्दू शाळेच्या समोरील मैदानावर कृत्रिम टर्फ बनवून विद्यार्थ्यांचे इतर खेळ खेळण्याचे हक्क हिसकावून घेण्याच्या विरोधात आम आदमी पार्टीनं 3 दिवसांपासून नगर परिषदेच्या कार्यालयासमोर उपोषण सुरू केले होते. आंदोलनकर्ते आणि नगर परिषदेत प्रशासनाशी सकारात्मक चर्चा झाल्यावर उपोषण मागं घेतलंय. खोपोली नगर परिषदेनं प्रभाग क्रमांक 6 उर्दू शाळेसमोरील मैदानावर कृत्रिम टर्फ मैदानाचं काम सुरू आहे. यामुळे विद्यार्थ्यांना मातीच्या खेळांपासून वंचित राहावं लागणार आहे. तसेच टर्फ मैदानाच्या वरून टाटा पॉवर कंपनीची उच्च विद्युत दाबाची लाईन गेल्यानं भविष्यात अपघात घडण्याची शक्यता असल्यानं आम आदमी पार्टीचे आपचे प्रदेश संघटन सचिव डॉक्टर पठाण सहकारी मंगळवार 24 जूनपासून नगरपालिकेच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले होते. वरिष्ठ नेते कस्तूरचंद राठोड, शहर सचिव चंद्रप्रकाश उपाध्याय, शहर उपाध्यक्ष विवेक वाघमारे, भगवान पवार मिस्त्री, धर्मेंद्र चव्हाण सहभागी होते. दिनांक 26 जून 2025 रोजी नगर परिषद प्रशासन आणि उपोषणकर्ते यांच्यात सकारात्मक चर्चा झाल्यावर उपोषणकर्ते वरिष्ठ नेते कस्तूरचंद राठोड आणि प्रदेश संघटन सचिव डॉक्टर पठाण यांना उपमुख्याधिकारी जयसिंग पवार, बांधकाम अभियंता अनिल वाणी सरबत पाजल्यावर उपोषण मागे घेतले. यावेळी माजी नगरसेवक मोहन अवसरमल, शरीफ शेख, डॉक्टर शमशी शेख, आयात शेख, झाकीर शेख, संदीप पाटील उपस्थित होते.